मागेल तेवढा फंड किंवा मागेल ते काम अशा पद्धतीचं धोरण गेल्या पंधरा वर्षात राबवलं आणि त्यानुसार वाघोली गावाला गेल्या पंधरा वर्षात.
प्रयत्नातून आमच्या गावामध्ये रस्ते बिस्ते आम्ही आम्ही दुरुस्त घेतले, म्हणजे सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. सरपंच.
हे दरम्यान की प- प्रचार दौरा कुठं आमिष दाखवणं असं. आता सध्याची परिस्थिती अशी की आता मागे पंधरा वर्ष झाले दीपक चव्हाण आमदार आहेत, त्यांनी कामं केली भरपूर.
महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात दुफळी दिसून आली आणि त्याचंच प्रचित म्हणून काही दिवसांपूर्वी तुतारी हातात घेण्यात आली. संजीवराजे नाईक निंबाळकर आणि आमदार दीपक चव्हाण यांनी तुतारी हातात घेतली. काय सांगाल याबाबत?
राज्याच्या नेतृत्वाने जे काय म्हणजे बदल झाले किंवा राज्याच्या राजकारणात जे काही फेरबदल झाले त्याच्याशी गाव म्हणून साधारणपणे इथं प्रत्येक नागरिक आपलं मत व्यक्त करणार नाही, पण आमचं नेतृत्व सन्माननीय रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब आहेत, सन्माननीय संजीव बाबा नाईक निंबाळकर हे आमचं नेतृत्व, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार सन्माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण यांनी वाघोली गावासाठी मागेल तेवढा फंड किंवा मागेल ते काम अशा पद्धतीचं धोरण गेल्या पंधरा वर्षात राबवलं आणि त्यानुसार वाघोली गावाला गेल्या पंधरा वर्षात भरपूर कामं सन्माननीय संजीव बाबा नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांनी दिलेली आहेत. त्यामुळं त्यांनी जो काय निर्णय घेतला त्याच्याबरोबर वाघोली ग्रामस्थ राहतील अशी आम्हाला खात्री आहे.
तसं पाहिलं तर यांनी सांगितलं की मागेल तेवढा फंड दीपक चव्हाण, आमदार दीपक चव्हाण यांनी दिला वाघोली गावाला. काय सांगाल तुम्ही थोडक्यात याबाबत?
शंकरअण्णानंतर जे आम्हाला आमदार भेटले दीपक चव्हाण, त्यांनी ही विकासाची कामं गावातली केली ती त्यांच्या त्यांच्यातर्फे झालेली आहे सगळी. त्यांनीच केलं हा विकास कामं शंकरअण्णानंतर जे आता विकास कामं वाघोली झाल्यात ती त्यांनीच केली.
विकास कामं त्यांच्याकडे. काय वाटतं तुम्हाला की या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जी फेरबदल झाले, तुतारी हातात घेण्यात आली, त्याविषयी काय सांगाल तुम्ही वाघोलीकर म्हणून?
आता तुतारी हातात घेतल्यानंतर ते आता वारच तुतारीचं असल्यामुळं त्यामुळे ती ती तुतारी हातात त्यांनी घेतली.
बाबा, तुम्ही काय सांगाल की या माध्यमातून संजीवराजे नाईक निंबाळकर आणि आमदार दीपक चव्हाण यांनी तुतारी हातात घेतली, मोठ्या प्रमाणात महायुतीमध्ये कलह दिसून येत होता काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
महावती महायुतीमध्ये जो कलह निर्माण होत होता त्याचे पडसाद पूर्ण राज्यभर उमटले, ते तसेच या कोरेगाव तालुक्यामध्ये पण उमटले की दोन गटामध्ये हे दावे निर्माण होणे, एकमेकाला डॉमिनेट करण्याचे प्रकार चालू झाले आणि त्यातून कार्यकर्त्यांची कुचंबना व्हायला लागली आणि त्यामुळं कार्यकर्त्यांचा हा रेटा होता की महाराजांनी योग्य निर्णय घेऊन शरद पवारांच्या बरोबर जावं आणि कार्यकर्त्यांच्या विचाराचा आदर राखून राम श्रीमंत रामराजे नाईक साहेब किंवा संजीव बाबा असतील किंवा दीपक चव्हाण असतील यांनी तुतारी हाती घेतलेली, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. कारण त्यांच्यासारखा एक सुसंस्कृत आणि चांगला नेता लाभलं हे आमच्यासारख्या लोकांचं भाग्य आहे. कारण शंकरराव अण्णांच्या नंतर हे गाव जे आहे ते म्हणजे शांत संयमी नेतृत्वाला मानणारं गाव आहे. त्यानंतर जे शांत संयमी नेतृत्व आम्हाला दिसलं ते दीपक चव्हाणांच्या रूपामध्ये दिसलं. कारण आम्ही ॲक्च्युली गेल्या पंधरा वर्षापूर्वी शंकरराव अण्णांच्या पश्चात सुद्धा ह्या आजूबाजूची गावं सगळी राष्ट्रवादीचं काम करत होती. वाघोली एकमेव गाव असं होतं की ते स्वबळावरती काँग्रेस म्हणून काम करत होतं. पण आम्ही विरोधात आहोत, काँग्रेसमध्ये आहोत म्हणून आमच्याशी कधी दुजाभावाची वागणूक आम्हाला कधी दीपक चव्हाण साहेबांनी दिली नाही किंवा रामराजे साहेबांनी दिलेली नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि आत्ता आम्ही त्यांच्याबरोबर आहोत ठामपणे.
तसं पाहिलं तर ह्यांनी सांगितलं कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळं तुतारी हातात घ्यावी लागली, काय सांगाल तुम्ही थोडक्यात याबाबत?
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेपासूनच सर्वसामान्य जनतेच्या मनात गाडा गद्दारी घ्या तुतारी हा ही भावना होती. ती भावना आम्ही गेल्या लोकसभेला सुद्धा रामराजेंच्या पर्यंत पोहोचवली होती. पण विकासाचा दृष्टिकोन बरोबर ठेवून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास साधायचा असेल तर सत्तेबरोबर राहावं लागेल ही भावना रामराजे साहेबांची असल्यामुळं त्यांनी त्यावेळेला सत्तेबरोबर राहण्याचा निर्णय घेतला, अजितदादांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला. पण कार्यकर्त्यांचा विचार असा होता की पवार साहेबांच्या बरोबर राहायचं. म्हणून लोकसभेच्या वेळेस सन्माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं काम वाघोली गावात प्रामुख्यानं झालेलं आहे आणि त्याचीच री ओढत या विधानसभेला कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला मेळावा झाला त्या त्यावेळेला महाराज साहेबांना सांगितलं की आपल्याला यावेळेस शरद पवार साहेबांचा अनुनय स्वीकारला पाहिजे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्राची ती एकंदर कल आहे. तर त्यानुसार आत्ताच यांनी सांगितल्याप्रमाणे वाघोली गाव हे शांत, सुसंस्कृत, सुशिक्षित लोकांचं गाव आहे आणि शांत, सुसं सुसंस्कृत संयमी नेतृत्वाची गरज आज वाघोलीसारख्या गावाला आहे. म्हणून आम्ही सन्माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, संजीव बाबा नाईक निंबाळकर आणि सन्माननीय दीपकरावजी चव्हाण यांचं नेतृत्व स्वीकारून सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह धरला.
कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुतारी हातात घ्या म्हणून रामराजे आणि संजीव बाबा आणि आमदार दीपक चव्हाण यांनी तुतारी हातात घेतली. काय सांगाल बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
तर मला काही त्यांच्या प्रयत्नातून आमच्या गावामध्ये रस्ते बिस्ते आम्ही आम्ही दुरुस्त घेतले, म्हणजे सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. हे सरपंच, उपसरपंच, आमदार फंडातून आम्ही हे विकास कामं केलेली आहेत.
ते उपसरपंच होते,
मी उपसरपंच होतो.
अरे वा,
ते वाघोलीचे सरपंच होते मागच्या टर्मला.
सरपंच.
म्हणजे तुम्ही त्यांना सांगून कामं मागून घेतली आणि कामं झाली.
हां, कामं झाली झाली कामं झाली.
बाबा तुम्ही काय सांगाल, तुम्ही ज्येष्ठ आहे, काय सांगाल थोडक्यात? या गावचं प्रतिनिधित्व केलं होतं स्वर्गीय शंकरराव अण्णा जगताप यांनी, त्यानंतर आमदार दीपक चव्हाणांना या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं आणली त्यांनी गावात. काय सांगाल थोडक्यात?
चांगलं आहे, म्हणजे तुतारी हातात घेतली आम्ही.
तुतारी तुतारी हातात घेतली.
तुतारी तुतारी.
या बाबांनी सांगितलं की तुतारी हातात घेतली, तुम्हाला काय वाटतंय? ह्यांनी सांगितलं की तुतारी हातात घेतली, तुम्ही काय सांगाल?
नाही, ठीक आहे, झाले झाले
कामं झाली का गावात? कामं झाली. आमदार दीपक चव्हाण यांनी कामं केली.
केले केले.
वाघोलीकरांच्या मते की आमदार दीपक चव्हाण यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाघोली गावामध्ये विकास कामं झाली. त्याच माध्यमातून गेली अनेक वर्ष, गेले तीन टर्म आमदार दीपक चव्हाण हे या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात आणि ही चौथी टर्म एकदा दिसून येत आहे आणि वाघोलीकरांचा मोठ्या प्रमाणात ओढा पुन्हा एकदा दीपक चव्हाण आमदार यांच्याकडे दिसून येत आहे. आपल्याबरोबर अजूनही काही स्थानिक नागरिक आहेत, काय मत व्यक्त करतात ते थेट जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही? यांनी मत व्यक्त केलं की आमदार दीपक चव्हाणच हे शांत संयमी नेतृत्व आहे, आम्हाला तेच हवंय. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
आता काय परिस्थिती अशी की ज्यावेळेस आमचे माननीय शंकरराव जगताप कैलासवासी अण्णा यांनी पंचवीस वर्षे आमदारकी केली, पण कसला त्यांनी स्वाभिमान त्यांचा गमावला नाही. त्यांनी विकास कामं केली, सर्व जनतेच्या हितासाठी कामं केली. असं काय कुठं की निवडणूक लागली आणि पाच वर्षे गावाकडे फिरकलं नाहीत असं नाही. सगळे रस्ते केले, सगळे विकास कामं केली, धरणं केली. आताच्या काळात काय झाले, कुठलेही आमदार असून द्या, खासदार असून द्या, इलेक्शन आलं की त्या एक महिन्याच्या दरम्यान की प्रचार दौरा कुठं आमिष दाखवणं असं. आता सध्याची परिस्थिती अशी की आता मागे पंधरा वर्ष झाले दीपक चव्हाण आमदार आहेत, त्यांनी कामं केली भरपूर, पण कामं करताना प्रत्येक आमदारांनी खासदारांनी जनतेशी सहवास ठेवून गावोगाव फिरलं पाहिजे, आलं पाहिजे. आणि आता वेळ आल्यानंतर तुम्ही एक एक महिना जर यायचं म्हटलं तर जमणार नाही ना. आता जसं बघायला गेलं तर बाकीच्यांनी कामं केली, आता दीपक चव्हाणांनी तशी प्रामाणिकपणे कामं केली आणि तो माणूस शांत संयमी आहे आणि इथून पुढे वाटचालीला ती कामं करणार, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही.
कामं करणार यांनी सांगितलं आमदार दीपक चव्हाण येतात जातात, काय सांगाल थोडक्यात? ठीक आहे, ठीक आहे, कर चालू. आमदार दीपक चव्हाण यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कल वाघोलीकरांचा दिसून येत आहे. युवक आहेत आपल्याबरोबर, काय मत व्यक्त करायला यांनी सर्वांनी पसंती दिली आमदार दीपक चव्हाण यांना, तुम्ही काय काय सांगाल थोडक्यात?
युवक या नात्याने आमदार दीपक चव्हाण यांनी वाघोली गावामध्ये खूप प्रमाणात जास्त कामं केली. तसेच वेळोवेळी काही अडचणी असल्यास ज्या ठिकाणी गेल्यास लगेच युवकांना प्राधान्य भेटते, असे दीपक चव्हाण या ठिकाणी वाघोली गावातून भरघोस मतांनी विजयी होतील.
तुम्ही काय सांगाल थोडक्यात की या माध्यमातून आमदार दीपक चव्हाण यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली, थोडक्यात काय सांगाल?
काय नाही, कैलासवासी शंकरराव अण्णा यांच्यानंतर आम्हाला शांत संयमी आणि होतकरू आमदार आम्हाला या भागाला लाभले. आमची आमचं दुर्दैव म्हणायचं, आम्ही उत्तर कोरेगावमध्ये माढा मतदारसंघ आणि विधानसभेला फलटणमध्ये गेलो, त्याच्यानंतर रामराजे साहेबांनी आम्हाला भरपूर चांगल्या पद्धतीने वागणूक दिली आणि लोकांची कामंही चांगल्या पद्धतीने केली. फक्त आमचं एक आता एक माझं प्रामाणिक असं मत आहे, शैक्षणिक संकुल ह्या उत्तर कोरेगावमध्ये चांगल्या प्रकारात व्हावं, कारण जेणेकरून ग्रामीण भागातली मुलं आहेत का नाही आज चांगलं लेवलला म्हणजे कुठं I T ती या क्षेत्रात हे तर ह्या भागातली मुलं फार कमी ती, त्यामुळं त्या आमदारांनी म्हणजे आत्ता जे आहेत त्यांनी आणि अण्णांनी आम्हाला जाता येता एकच सांगितलं, सत्तेशिवाय काही होत नाही, तुम्ही सत्ता असेल तिकडे थांबा. तो आमचं जाता जाता एक शैक्षणिक संकुल मोठ्या प्रमाणात व्हावं एवढी आमची अपेक्षा आहे युवकांच्या तर्फे.
तसं पाहिलं तर तुम्ही काय सांगाल की मोठ्या प्रमाणात युवकांची अपेक्षा आहे की शैक्षणिक संकुल व्हावं या इथे, आणि स्वर्गीय शंकरराव जगताप यांचं हे गाव आणि या गावामध्ये शांत संयमी नेते मानले जातात दीपक चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे जनतेने सांगितलं, तुम्ही काय सांगाल थोडक्यात युवक म्हणून?
युवक म्हणून अनेक समस्या आहेत, या समस्यावर फक्त तोडगा काढू शकतो तो आपल्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणजे संघर्ष योद्धा, ज्याचं वय आत्ता चौऱ्याऐंशी आहे, असे शरदचंद्रजी पवार पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सत्ता बदल होईल ही सर्वांनाच अपेक्षा आहे. आणि सत्ता बदल करण्यासाठी युवक त्याचप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक झटत आहेत व तुतारीसाठी शंभर टक्के मतदान भागातून होणार आहे हे ग्वाही सकट सांगतो. त्याचप्रमाणे जे आत्ताची चालू घडामोडी आहे, कुठ आमदार कसा असावा तुम्ही विचारलं, आमदार हा सर्वसामान्य माणसाच्या विचाराचा असावा. आमदार हा कुणाच्या दबावाखाली येऊन खोट्या केसेस किंवा कुठल्याही शैक्षणिक अडचणी न समजून घेता धडाका देऊन दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या अडचणी कशा वाढतील हा प्रयत्न करणारा नसावा. युवकांची
बर.
आमच्या म, स्व- उपसरपंचच्या काळात किंवा सरपंचच्या काळात जेवढी अण्णांनी कामं दिली त्याच्या पाच पटीनं आम्हाला दीपक चव्हाणांनी कामं दिलं. कुठलं काम सांगायचं ते नाही म्हणले असं विषयच नाही. त्यांनी काम असं मागं बाकी काही ठेवलंच नाही. आणि कुठला कुणी किती अर्ध्या रात्रीला केव्हाही फोन करू द्या, आपली कुठली अडचण असू द्या, लगेच एका सेकंदात ते लगेच रिप्लाय देतात. असे आमदार परत आम्हाला कायमच पाहिजेत, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
कोरेगाव फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील वाघोली गावात होतो आणि या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट घेत असताना वाघोली गावात पोचलो आणि थेट त्यांच्या जाणून घेतल्या समस्या की काय या वाघोली गावात कुणाला जास्त पसंती, आमदार कसा असावा, त्या माध्यमातून कॅमेरामॅन आशिष मुकुंदराज काकडे, वाघोली.